श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, ताई, दादा, काका, काकू जे कोणी बघत आहात त्या सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज कोणताही व्हिडिओ किंवा कोणताही उपाय सेवा घेऊन आलेले नाहीये, तर आज मला ऑर्डर संदर्भात थोडंसं बोलायचं आहे की गेले तीन ते चार महिने आपलं काम हे अतिशय थोडंसं स्लो गतीनं चाललं होतं. म्हणजे इतकं स्लो गतीनं की त्याला मापच नाहीये. म्हणजे माझ्याकडून त्यामुळे मे, जून, जुलै, ऑगस्ट या ऑर्डर बऱ्याचशा पेंडिंग राहिल्या होत्या. तुम्हाला सगळ्यांना त्याचं कारणही माहीत आहे. पण आता अगदी तुम्हाला सांगते, मी पूर्ण अख्खा दिवस म्हणजे सकाळी सहा सात पासनं बसत आहे ते रात्रीपर्यंत उठत नाहीये. असं करून अक्षरशः सगळ्या ऑर्डर पूर्ण करून त्याची नावं आपण इथं या ठिकाणी लिहित आहोत. म्हणजे आता जवळजवळ आत्ता या दोन तीन दिवसातच बघू शकाल तुम्ही, पाचशेच्या पुढं ऑर्डर आपल्या गेलेल्या आहेत. या दोन तीन दिवसातलं सांगतेय मी तुम्हाला की पेंडिंग काम जे आहे ते आता टोटली आपण बंद करत आहोत. हे बघा, इथं पण बघू शकता, आत्ता जस्ट मी उठली आहे ही डायरी लिहून, तर एवढी डायरी सगळी भरून हे पत्ते आहेत. कुठंही म्हणजे जवळजवळ ही दोनशे पेजेसची डायरी आहे, तरी सगळे भरून पत्ते आहेत. तर मी होता होईल तेवढं मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि नवीन ऑर्डर या सगळ्याच कंप्लीट करत आहे. तर मला तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की तुमच्याकडं जेव्हा पार्सल येईल, घरी पोहोचेल, त्यावेळेस अगदी ती छोट्यात छोटी वस्तू असू दे किंवा एखादी मोठी ऑर्डर तुमची असू दे, एक ओपनिंगचा व्हिडिओ करा. ओपनिंगचा व्हिडिओ म्हणजे काय, कुणाला तरी फोन धरायला लावायचा आणि पार्सल कट केल्यापासून ते तुमच्या वस्तू आल्या आहेत तेवढा एक छोटासा व्हिडिओ करा. जर त्यात काही कमी असेल तर तो व्हिडिओ मला पाठवा, किंवा जर तुमच्याकडं काही वस्तू येताना तुटली फुटली तर तुमच्याकडं आल्यावर म्हणजे पार्सलमध्ये तुटली फुटली तर त्याचा एक व्हिडिओ म्हणजे तो ऑलरेडी पार्सल कट करण्यापासून झाला पाहिजे. असं नाही की त्यामध्ये पण काही लोकांनी काय केलंय, माझं पार्सल म्हणजे आम्ही पॅक करतो, आम्ही दोन तीन हातच ते पॅक करतो, त्यामुळे आमचं पार्सल आम्हाला झटक्यात ओळखतं. खाकी चिकटपट्टी असेल किंवा प्रत्येकाची पार्सल करण्याची एक वेगळी आपली पद्धत असते, तर त्या पद्धतीनं लोक न करता काही लोकांनी मला फक्त निगेटिव्ह लोकांसाठी हे आहे, पॉझिटिव्ह आपल्या चांगल्या सबस्क्रायबरसाठी नाही, तर काही लोकांनी पार्सल ओपन करून त्यातल्या वस्तू काढून त्याला पुन्हा चिकटपट्ट्या लावून पुन्हा हे आलंच नाही, हे बघा हे पार्सल आम्ही फोडून दाखवतो, असे प्रकार आपल्याबरोबर घडलेले आहेत या दोन तीन महिन्यात. म्हणजे शंभर लोकांपैकी पंच्याण्णव लोक खरंच चांगली आहेत ज्यांनी मला इतकं सहकार्य केलंय. मी तुम्हाला सांगते की फक्त ताई ऑर्डर पाठवा ना, इतकं बरं वाटतं की लोकांनी म्हणजे एवढा विश्वास आपण फक्त एकमेकाला ऑनलाईन बघतो आणि मला खरं सांगते की लाईव्ह घ्यायला, वस्तू दाखवायला वेळ नाहीये, तरी जर आपल्याकडे इतकं काम आहे तर मी जर कंटिन्यू काम काम करत राहिले किंवा लाईव्ह घेत राहिले तर आपलं काम इतकं वाढेल आणि एवढं छान आपल्या सगळ्यांनाच प्रगती म्हणजे तुमच्यापर्यंत वस्तू पण पोचतील आणि मलाही उपयोगाचं आहे. माझ्या चारितार्थ म्हणजे चरितार्थासाठीच मी हे सगळं करते. तर एक सांगायचं आहे की असं एखाद्या गोष्टीसाठी मलाच काय, कुणीही जरी तुमच्याकडून एखादी तुम्ही कुठूनही ऑर्डर मागवत असाल तर त्यांची अशी फसवणूक नका करू. कारण आम्ही जे काम करतो, कुणीही असेल, एक पन्नास शंभर रुपये त्याच्यात आम्ही मिळवत असतो कुरिअर खर्च तुमच्याकडनं घेऊन, दोनशे फार तर फार दोनशे रुपये कमवू आम्ही. तर असं आमचं डबल नुकसान करू नका. तुमचं दोन मिनिटाची मजा होती पण माझ्यासारखीचं नुकसान होतं, लॉसमध्ये माणूस जातं. त्यामुळं अशा चेष्टा करू नका की ते पार्सल ओपन करायचं, पुन्हा पॅक करायचं, पुन्हा फोडायचं. कारण आम्ही पॅक केलेले पार्सल आणि त्याच्यावर जो कुरिअरचा शिक्का असतो तो जिथं कट होतो तिथंच मला समजतं की हे आपण केलेलं पार्सल नाहीये. पण मी काही वेळेस काहीही न बोलता अनेक लोकांना ते दिलेलं आहे. पण यापुढे स्ट्रिक्टली सांगते की आपल्याला ओपनिंगचा व्हिडिओ हा मस्ट आहे, म्हणजे पाहिजेच आहे. कितीही लहान वस्तू असू दे, मोठी वस्तू असू दे, तुमचा तुम्ही तो व्हिडिओ करा, प्रत्येकानं पाठवू नका, नाही तर त्यानंच माझा फोन भरेल. कारण आत्ता तुम्हाला दुसरा फोन नाहीये दाखवायला, पण मी माझा व्हॉट्सअपचा जर तुम्हाला फोटो काढला, मी रोजचे कितीही मेसेज वाचले तरी तेवढेच खाली असतात. त्यामुळं वेळात वेळ काढून तुम्ही मला ऑर्डर देता, माझ्यावर विश्वास दाखवता, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. पण काही एक दोन टक्के लोक जे अशी फसवणूक करतात ती कुणाचीच करू नका, माझीच नाही कुणाचीच करू नका. कारण यामुळं काय होतं तर तुम्हाला एकदा वस्तू डबल भले मिळेल, पण नंतर लिखाण असतं आपल्याकडे. जेव्हा आम्ही शांत वेळेत बसतो तेव्हा आम्हाला एक नाव दोनदा येतं. आणि काही असे पण आहेत बरं का, आता मला वाटतंय त्यांचं मला आडनाव आठवेना, सोनमळे काहीतरी आडनाव आहे त्या ताईंचं. ऑर्डर दोन महिन्यानं त्यांची गेली, पण त्यांच्याकडे माझ्याकडे डबल गेलं तर त्यांनी मला लगेच फोन करून पत्ता विचारला की तुमचं नुकसान नको ताई, मी तुमच्या नावावर परत पाठवते. जेवढे समजून घेणारे जास्त आहेत, सगळ्यात आधी त्यांचे धन्यवाद. कारण निगेटिव्हिटीबद्दल बोललं जातं पण पॉझिटिव्हिटीबद्दल बोललं जात नाही. तर मी माझ्या सगळ्या पॉझिटिव्ह सबस्क्रायबर, व्ह्युअर्स, माझी फॅमिली, त्यांचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानते. फक्त असं करू नका, तुमच्याकडे ऑर्डर आली की तुम्ही लगेच सांगत जा की ताई ऑर्डर मिळाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फोन नका करू. तुम्ही इतके फोन करता, इतके फोन करता की माझं चालू काम मला थांबवावं लागतं. मला अक्षरशः ना कधी कधी भीती वाटते फोन आला की की हा कुणाचा असेल आणि आता हे काय म्हणतील. इतकं हॅरेसमेंट कुणाचीच करू नका. एकच सोपं काम सांगते, ऑर्डर पेंडिंग. तुम्हाला परत परत काही हाय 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 सुद्धा करू नका, कारण मी ऑर्डर लिहायला बसते तो हाय जवळजवळ पाच मिनिटांना संपतो. फो असं खाली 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 घेऊन पाच मिनिटांना संपतो. त्याच्यानंतर लिहिलेलं असतं की ऑर्डर कधी येणार आहे, पुन्हा हाय असतात. म्हणजे ही चूक माझी आहे की मी तुमचा मेसेज पटकन वाचत नाही, मी तुम्हाला काही बोलत नाही, पण हाय करण्याऐवजी ऑर्डर पेंडिंग आहे असा मेसेज करा. आणि या पुढचं काम अगदी दिवसाला केलं जाईल. आज ऑर्डर आली तुमची, चार ते पाच दिवसात तुमच्याकडं, तेवढं नियोजनबद्ध काम मी आता चालू केलेलं आहे. दिवाळी झाली की वेबसाईटचा पण तुम्हाला मी लिंक देईन, म्हणजे अजून काम सोपं होईल. दिवाळीच्या गडबडीत आत्ता शक्य नाहीये. मी खरं सांगते, मी फराळ किंवा काहीही केलं नाही मुलांना चार कपडे घेण्या वाचून, कारण मला सगळ्यात महत्त्वाचं आहे आत्ता तुमचे कुरिअर तुमच्यापर्यंत पोचतील. अगदी मी खरं सांगते की शंभर टक्के माझे देतेय, पण त्यातूनही जर कुणाच्या ऑर्डर राहत असतील किंवा नाहीच आल्या कुरिअर प्रॉब्लेममुळं, तर दिवाळी गेली म्हणजे आयुष्य आपलं संपलं नाही. पुढं मार्गशीर्ष येत आहे, अनेक चांगले चांगले दिवस येत आहेत. पोटली आत्ता ज्यांना मिळणार नाही, मार्गशीर्ष महिना सगळ्यात सुंदर महिना आहे, तेव्हा पूजा करा. पोटली तुम्हाला हवी असेल तर तुम्ही लगेचच याच नंबरला अकराशे एक्कावन्न रुपये पाठवा, पत्ता पाठवा व्यवस्थित. पत्ता कसा पाठवायचा, आधी संपूर्ण नाव, मग सिटी, गाव जे काही असेल ते, त्यानंतर तुमची पेठ, बिल्डिंग, बिल्डिंगचा विंग असेल, A wing, B wing, C wing, ते फ्लॅट नंबर किंवा बंगला number, survey number, colony number, त्यानंतर पिनकोड कंपल्सरी, आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी तुमचा फोन, दोन फोन नंबर दिले तरी चालतील, जेणेकरून एखादा उचलला गेला नाही तर कुरिअरवाले दादा जो जेव्हा तुमच्याकडे येत असतात तेव्हा ते मला कॉल करतात की ताई त्यांचा कॉल उचलला जात नाहीये. असे रिटर्न पार्सल सुद्धा आत्ता वीस पंचवीस पडलेले आहेत. म्हणजे खोटं वाटत असेल तर दाखवते की असे पार्सल येतात, या अवस्थेत पार्सल येतात. आता यांच्याच याच्यावर कोण आहे हे सुद्धा मी आत्ता तुम्हाला सांगते कोण आहे हे. छाया छाया जुवेकर म्हणून आहेत बघा. फोन not receive म्हणजे फोन उचललेला नाही, म्हणून ही अशी अनेक पार्सल इथं पडलेली आहेत आत्ता. तर असं नका करू, तुमचेही पैसे बर्बाद होऊन देऊ नका आणि त्या कुरिअरवाल्या दादांना पण म्हणजे हेलपाटे देऊ नका. जास्तीत जास्त करून मला एवढंच तुम्हाला या सगळ्यातनं एकच सांगायचंय की तुम्हाला जर तुमची ऑर्डर नाही ना आली, विश्वास ठेवा माझ्यावर. स्वामींना स्मरून सांगते, फसवणूक हा प्रकार आपल्या इथं नाहीये. थोडा वेळ लागेल, इकडं तिकडं होईल, पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पैसे पाठवल्याचा स्क्रीनशॉट, संपूर्ण पत्ता आणि ऑर्डर पेंडिंग आहे किंवा ही ही माझी ऑर्डर आहे किंवा वस्तू. आता काय होतं, एखादी व्यक्ती माझ्याकडून दोन महिन्यापूर्वी समजा स्वामींची मूर्ती घेतली आहे तर तो पण स्क्रीनशॉट माझ्याकडे असतो. डिलीट सिस्टीम माझ्या फोनमध्ये मी ठेवलेली नाहीये आणि आत्ताचा पण स्क्रीनशॉट असतो. मग त्यांना काय होतं, स्वामी मूर्ती पण जाते आणि आत्ता तुम्ही कुंचन मागवलं आहे तर कुंचन पण जातं. अशा डबल ऑर्डर माझ्याकडून चुकून माकून थोड्याफार जातात. म्हणून पहिली ऑर्डर मिळाली आहे धन्यवाद, किंवा धन्यवाद सुद्धा नको, अजिबात नको. ऑर्डर मिळाली आहे, ऑर्डर रिसिव्ड एवढा मेसेज करा आणि त्यानंतर मग नवीन ऑर्डर, असं तुम्ही पण व्यवस्थित करा. कारण ऑनलाईन काम बघावं किंवा बघाल इतकं सोपं नाहीये. रोजचा स्क्रीन टाइम माझा किमान आता बारा तेरा तासाचा व्हायला लागला आहे आणि मी एकटी हँडल करते. आता अखिलेश पण कॉलेजला असतो, ओवी अर्थातच लहान आहे. एक दोन ताई आत्ता येत होत्या पण दिवाळीमुळे त्याही बंद झालेल्या आहेत. माझ्या डोक्यात बरेचसे प्लॅनिंग आहेत की सगळ्यांना खूप असं व्यवस्थित पोचावं म्हणून माझ्या डोक्यात बरेच प्लॅनिंग आहेत. हळूहळू करत मी ते पूर्ण देखील करेन, पण तोपर्यंत थोडीशी एक सहकार्याची अपेक्षा तुमच्याकडून करते की मला तुम्ही व्यवस्थित पैसे पाठवा आणि कुठल्याही गोष्टीत तुमची फसवणूक होईल हा विचार सुद्धा करू नका. कारण रक्तातच नाहीये माझ्या ते की मी तुम्हाला फसवेन किंवा तुमचे पैसे घेऊन पाचशे सहाशे हजार दोन हजार रुपये घेऊन ना माझं काही होणार आहे किंवा ना तुमचं काही होणार आहे. त्यामुळे बिनधास्त राहा. तुम्ही जर Indian mom Sunetra या आपल्या चॅनेलवर असाल आणि तुम्ही जर आपल्या नंबरवर बघून ऑर्डर दिली असेल तर तुमची ऑर्डर तुमच्या घरापर्यंत पोचणार म्हणजे पोचणार, हा विश्वास देते तुम्हाला. आता कुंचन पोटली ऑर्डर चालू आहेत, ज्यांना हवे आहेत त्यांनी लगेचच पैसे पाठवा. कुंचन नऊशे नव्याण्णव, पंधराशे, बावीसशे, पंचवीसशे असे चार प्रकारचे आहेत. प्रत्येकाला परवडावे या हेतून मी असे चार प्रकार ठेवले आहेत. तर ज्यांना जे हवे त्यांनी ते घ्या. आणि मूर्ती पण छान छान आपल्याकडे आहेत, जसं की विष्णू लक्ष्मी असेल, कमळातली लक्ष्मी असेल, सरस्वती माता असेल किंवा गाय वासरू असेल, हत्ती जोडी असेल, स्वामी मूर्ती असेल, असं सगळं काही आपल्याकडे आहे. तर ज्यांना जे हवं त्यांनी ऑर्डर करा. आणि आपण एकजूट राहायचं आहे, आपल्याला एक फॅमिली बनून राहायचं आहे. विश्वासावर दुनिया कायम आहे म्हणून विश्वास ठेवायचा आहे एकमेकावर.
ॲमेझॉनवाल्यांचं पण आपण तोंड पाहिलेलं नसतं, पण विश्वास ठेवतो, कारण ती एक मोठी कंपनी झाली आहे. पण त्यांची पण सुरुवात अशा छोट्यानंच होते. छोट्या छोट्या व्यवसायातूनच मोठे उद्योजक बनतात, मोठे व्यावसायिक बनतात. आज माझा व्यवसाय घरात आहे, काय माहिती पुढच्या वर्षी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं एक छान दुकानही असेल. तुमचा आशीर्वाद असेल तर आपण तेही करू आणि त्यानंतर मग ऑर्डर तुमच्या इतक्या पटापट मिळतील. शिवाय तुम्ही व्हिजिट देऊन पण ऑर्डर कराल. कोल्हापुरातल्या अनेक जणांचं म्हणणं आहे की आम्हाला घरी येऊन ऑर्डर द्या, तर सगळ्यांना सांगते की ते शक्य नाही आहे घरी येऊन ऑर्डर आत्ता देणं. ऑनलाईन मी देऊ शकते. जेव्हा मी स्वतःचं शॉप ओपन करेन तेव्हा तुम्ही नक्कीच माझी भेट घ्यायला येऊ शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. चुकून माकून कोणाला काही माझं बोलणं लागलं असेल तर खरंच माफ करा, पण बोलणं पण गरजेचं असतं कधी कधी. श्री स्वामी समर्थ.